सावंतवाडी तुतारी राजाराणी जी गाडी आहे त्या गाडीने मित्र आपण आज रात्रीच्या 12:05च्या ट्रेनने आपण चाललो आहे गावाला खेडला. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Youtube चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे गावाला. मागच्या वेळेस जसं मित्रांनो आपण गावावर मुंबई आलो ट्रेनने, तर आपण दिवसाचा प्रवास केलेला, पण आज मित्रांनो आपण रात्री चाललो आहे 12:05च्या ट्रेनने. सावंतवाडी तुतारी राजाराणी जी गाडी आहे त्या गाडीने मित्रांनो आपण आज रात्रीच्या 12:05च्या ट्रेनने आपण चाललो आहे गावाला खेडला. तर चला आता आपण दादरला उतरलो आहे. हो का, दादर स्टेशनला आता आपल्याला 10 किंवा 9 नंबरला आपल्याला ट्रेन लागेल, सावंतवाडी ट्रेन 12:05ची. त्या ट्रेनने आपल्याला जायचं. बघूया आज आपल्याला गर्दी भेटते की नाही, कारण दरवेळेस या ट्रेनला गर्दी असते. दरवेळेस जेव्हा जातो ना मी, जेव्हा गर्दी ट्रेनला असते म्हणजे असतेच, कधी अशी रिकामी ट्रेन जात नाही. तर मित्रांनो बघा तुतारी, मित्रांनो tutariexpress 12:05ची आहे मित्रांनो, 11 नंबर लागणार आहे. तर इथं आपण 11 नंबर जाऊया. चला, अजून ट्रेन मित्र प्लॅटफॉर्मवर आले नाही. आता यावेळेस बरंच बघा, आपण मागच्या वेळेस म्हणजे जितक्या वेळेला आलो ना ट्रेनला, तेव्हा आपण दररोज मित्रांनो ट्रेन सुटायला टायमाला यायचो, पण ह्यावेळेस आपण जरा लवकर निघालो आहे. तर चला आज जागा भेटली तर बघू आतमध्ये. पावसाळे दिवस चालू आहेत ना, तर जरा आतमध्ये जायला लागेल, कारण बाहेर विजा होतं. तर बघू इतका प्रयत्न करू जागा लिपायची. चला, इथं पूर्ण ट्रेन रिकामी आहे बघा पूर्ण. तर मित्रांनो आता गाडी आली आहे मित्रांनो दादरला, tutariexpress आहे आणि एकाला मित्रांनो पूर्ण भरून जाणार आहे. दादरलाच गाडी पूर्ण भरते, मग इकडनं ठाणा पनवेल मग पुढे पुढे थांबत थांबत जाते. तर लाईन बघा मित्रांनो, इकडून लाईन आहे ती फुल लास्ट एंडपर्यंत, तिकडे पुढे एकदम लास्टपर्यंत लाईन आहे. हाय गर्दी नाही नाही म्हणतात, गर्दी बरीच आहे. तर बसायला भेटणार नाही, पण गाडीमध्ये घुसूया. गर्दी बघा इथे, तर लाईन बघा. जेव्हा ट्रेन जेव्हा येते ना तर लाईनीने मित्रांनो जातात सर्वजण, लाईनमध्ये भरतात बघा. प्रत्येक दरवाजा मागे पोलीस लोक उभे असतात आणि त्या लाईनीला परफेक्ट लाईन लावतात बघा. हे बघा, अशा डब्यामध्ये भरतात पूर्ण लाईनमध्ये. 12:02 झालेत, अजून 3 मिनटं बाकी आहेत आणि या 3 मिनटात बरोबर 12:05 ट्रेन सुटते. तर जागा तर नाही भेटली आतमध्ये, तर चला आता जाऊया. आता ट्रेन सुटते आता थोड्या वेळाने आपले. आणि रात्रीचा तुम्हाला असं का दाखवता येणार नाही, तर डायरेक्ट खेडला मध्ये म्हणजे स्टॉप भेटले तर ते थांबू थोडावर. मग बरोबर वाजले 12:05 वाजलेत आणि 12:05 बरोबर ट्रेन सुटले बघा.
बरोबर 12:05 वाजलेत आणि 12:05ला बरोबर ट्रेन सुटले. म्हणजे जेव्हा पण गाडीने जातो ना तेव्हा बरोबर 12:05ला ट्रेन बरोबर सुटते. तर चला मित्रांनो, मुंबईला आपण 2 दिवस राहिलो आणि आता पुन्हा पुन्हा निघालो मित्रांनो गावाला आपल्या. चला, आणि आपली गाडी निघाली दादरवरून.
10:38 ठाण्याला जाणारी AC धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 8 पर येत आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 9 पर आ रही है. ये लोकल भायखला स्टेशन पर रुकेगी. 11:04 मुंबई
तर चला आता मित्रांनो, आता आपण निघालो मित्र दादरवरून डायरेक्ट खेडला जायला. तर बारीक बारीक पाऊस चालू आहे बघा मित्रांनो, त्यामुळे जास्त बाहेर जाऊन दाखवता येणार नाही.
25 minutes 12 car slow local और is running late 10 to 15 minutes.
तर मित्रांनो आता मित्रांनो आपण ठाण्याला आलो आहे. ठाण्याला पण मित्रांनो लाईन होती आणि ठाण्याचा डबा वेगळा आहे आणि दादरचा डबा वेगळा आहे. जेव्हा दादरला ट्रेन भरते ना तेव्हा पुढे जनरल डबा आहे, इंजिन साईडला 2 डबे आहेत जनरल डबे, आणि पाठीमागे एक डबा आहे. पाठीमागे 2 आहेत, एक ठाण्यासाठी आणि एक दादरसाठी आहे. हा दादर डबा आहे आणि तिकडे ठाण्याचा डबा आहे. तर आता ठाण्या गाडी आले, आता बघू आता वाजले किती माहिती आहे तुम्हाला, 12:33 झालेत. आता बघू खेडला किती वाजता गाडी पोचते आपण बघू. चला, अजून काय सीझन वगैरे अजून आला नाही ना, त्यामुळे जास्त गर्दी नाही.
Is arriving shortly on platform number
तर ठाण्याला पण ट्रेन सुटले आता आणि आता डायरेक्ट जाऊन गाडी थांबेल पनवेलला. आता पनवेलला पण बरीच एवढी माणसं नसतात, थोडी नेमकी नेमकी माणसं असतात ते चढतात. तर चला निघू आता.
12:45 पर प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आने की संभावना है. 11027 डाउन प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आने की संभावना है.
तर मित्रांनो आता फायनली मित्रांनो आपण आलो पनवेलला आणि 1:19ला मित्रांनो गाडी आली पनवेलला. आता एकांना खेडला किती वाजता पोचते माहीत नाही, पण पाऊस किती पडतो बघा, तुम्हाला दिसत पाऊस किती पडतो इकडे. गर्दी तर एवढी नाही पण मोठा पाऊस पडतो ना, त्यामुळे मला बसता येत नाही कुठे ना कुठे, उभा राहून कंटाळा येतो. त्यामुळे जेव्हा खेडला होतो ना तेव्हा आपण बाईकने आपल्याला जायचं आहे. जेव्हा खेडला होतो तेव्हा पाऊस नको एवढा मोठा. जर पाऊस कंटिन्यू असेल तर आपल्याला जाताना खूप बराच प्रॉब्लेम होतो. आपण रेनकोट नाही आणला, छत्री नाही आणला, काहीच नाही आणलं.
तर मित्रांनो आता गाडी आली मानगाव आली गाडी आणि आता इकडनं मित्रांनो
नीट बघ राजेश.
मानगावची माणसं उतरतात बघा.
चलो.
तर मित्रांनो फायनली आता आपण खेडला उतरलोय, बरोबर 5 वाजून 3 मिनटं आलेत आणि आपण खेडला उतरलोय. तर चला, हा मित्रांनो आपला खेडचा रेल्वे स्टँड. हा मित्रांनो अशा तऱ्हेने मित्रांनो खेडचा रेल्वे स्टँड बनवलं आहे. बऱ्याचशा ठिकाणी गलतं आहे पाणी, पण ठीकठाक आहे बघा. सर्व आपल्या शेअरिंग रिक्षा तिकडनं ST स्टँडला जाण्यासाठी तिकडं सर्व रिक्षा आहेत आणि आपली गाडी मित्रांनो पार्किंग तिकडे गेले. तर आज काय थांबायचं नाही आपल्याला, डायरेक्ट गाडी घेऊन घरी जायचं आहे. चला गाडीकडे. मन उधान वाऱ्याचे सीन तर बघा भावानो, हा गावावरचा सीन आहे आपला. साईडला मस्तपैकी नदी वाहते आणि आपली हा रस्ता मस्तपैकी आपल्या गावात जाण्यासाठी. हा जो रस्ता आहे ना हा आपल्या पालघरला दापोली, तर दापोली साईड रस्ता तिकडे, इकडे आपण दापोली जायला रस्ता आहे, बट हा मंडणगड पालघर साईडला जायला हा रस्ता आहे मित्रांनो. आमच्या गावात जातो हा रस्ता. आणि हा असा निसर्ग त्याच्या अवतीभोवती, आणि ह्या निसर्गामध्ये मस्तपैकी आपण गाडी चालवत घरी चाललो आहे. तर थोडासा रस्त्याचा मस्तपैकी मी तो आनंद घ्या, गावचा आनंद, गावच्या रस्त्यांचा आनंद लुटा तुम्ही तोपर्यंत व्हिडिओच्या मार्फत. तोपर्यंत आपण घरी पोचू, तोपर्यंत छोटासा सिनेमॅटिक शॉट बघा तोपर्यंत.
तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या घरी, आपल्या गावच्या घरी. हा आपला आमच्या गावाचा निसर्ग मस्तपैकी आणि आपण आपल्या घरी पोचलो आहे. ही आपली गाडी, हा आपलं घर. तर चला मित्रांनो, आता आपण घरी पोचलो आपल्या गावच्या घरी. आणि आपण रात्रीची 12:05च्या ट्रेनने प्रवास केलेला. 12:05च्या ट्रेन आपण सावंतवाडीच्या ट्रेनने आपण गावी आलो. आणि गावाकडे आल्या मित्रांनो कसं एकदम फ्रेश वातावरण, एकदम मस्तपैकी निसर्ग मित्रांनो असं, आणि खूप मस्त वाटतं गावाकडच्या वातावरणामध्ये. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू असंच कोणत्या एका तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.